नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत गंधर्व तंत्राचा एक खूप शक्तिशाली, अविश्वसनीय आणि चमत्कारी प्रयोग. मित्रांनो, हा जर प्रयोग तुम्ही केला तर निश्चित आपली सर्व कामे एका मिनिटामध्ये होतील. तर मित्रांनो, हा प्रयोग आहे काळ्या भोवऱ्याचा. या मित्रांनो, आपल्या तंत्रशास्त्रामध्ये कितीतरी प्रकारचे प्राणी, कितीतरी प्रकारच्या वनस्पती, कितीतरी प्रकारचे मंत्र ह्याचा प्रयोग दिलेला आहे. आणि हा जर प्रयोग आपण केला तर आपली सर्व कामे सिद्ध होतील, आपली सर्व कामे पूर्ण होतील. कामे कितीही अवघड असो, ती कामे काही मिनिटामध्ये पूर्ण होतील आणि आपल्या सर्व समस्या, जे जीवनामध्ये समस्या येतील, सर्व प्रकारच्या समस्या आपल्या दूर होतील. तर मित्रांनो, गरज आहे फक्त ह्या मंत्राची, ह्या तंत्राची जाणीव करून घेणे, याचे ज्ञान प्राप्त करणे आणि ह्याचा प्रयोग करणे. तर मित्रांनो, पूर्ण विश्वासाने हा प्रयोग करा, तर निश्चितच आपले कितीही कठीण कार्य असो, कितीही अवघडात अवघड कार्य असो, ह्या प्रयोगाने आपले कार्य सिद्ध होते. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया की हा प्रयोग आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे. मित्रांनो, हा प्रयोग खूप सोपा आहे. आपल्यापुढे हा जो श्लोक लिहिला आहे, श्लोक अशा प्रकारे आहे. शनी चरको अश्विनी आई, ले हात में काली राई, काला भृंग पर दे मंत्र पडाई, होय अचरज दृष्टि दिखाई, बनता काज जो कोहू नहीं कर पाई. म्हणजे मित्रांनो, खाली मंत्र दिलेला आहे. काला भृंग काली का पूत, कहत तोहू गंधर्व का दूत, आन पडा कर हमरो काज, मेरी भक्ती गुरु की शक्ती. तर मित्रांनो, हा मंत्र शाबर मंत्र आहे. हा मंत्र आपल्याला आम्ही पहिल्यांदा सुद्धा सांगितलं आहे, शाबर मंत्र कोणताही व्यर्थ जात नाही. ह्याला सिद्ध करण्याची सुद्धा गरज नाही, ह्याला गुरुची सुद्धा गरज नाही. तरी पण आपण ह्या मंत्रांना महादेवाला किंवा हनुमंतरायाला आपला गुरु मानून त्यापुढे 108 वेळा हा मंत्र म्हणायचा, म्हणजे हा मंत्र सिद्ध होईल. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे ज्या शनिवारी अश्विनी नक्षत्र येईल त्या शनिवारी आपण एक असा प्लास्टिकचा डब्बा किंवा कोणता तरी एक डब्बा घेऊन त्याला थोडे छिद्र पाडायचे आहे, त्यामध्ये हवा जाण्याकरिता. आणि हा डब्बा घेऊन आपल्याला सकाळी सूर्योदयापूर्वी पांढऱ्या रुईच्या झाडाजवळ जाऊन त्यावर जे भोवरे आहेत त्यापैकी एक bhavra आपल्याला धरायचा आहे आणि या बॉटलमध्ये टाकून आपल्या घरी आणायचा आहे. सकाळी bhavra आणल्यानंतर त्याला खाण्यासाठी आपण कोणत्याही प्रकारची मिठाई टाका डब्यामध्ये आणि त्याला तसेच ठेवा. आणि ह्याचा प्रयोग आपल्याला करायचा आहे संध्याकाळी 9 वाजताच्या पुढे, म्हणजे रात्री 9 वाजता हा प्रयोग करायचा आहे. तर मित्रांनो, आपण दक्षिणेकडे तोंड करून बसा. बसण्यासाठी कोणते आसन घ्या. आपल्यासमोर एक शुद्ध तुपाचा दिवा लावा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावून एक सुगंधी धूप लावा आणि नंतर ह्या डब्यापुढे ज्यामध्ये आपण भोवरा ठेवला आहे त्या डब्यापुढे हा मंत्र जो आहे हा मंत्र आपल्याला 11 माळा जप करायचा आहे. आणि 11 माळा जप आपण कसा करायचा आहे, पहिल्यांदा हातावर आपल्याला काळ्या मोहऱ्या घ्यायच्या आहेत, जे आपल्याला दुकानामध्ये प्राप्त होतील, जेथे आयुर्वेदिक औषधी विकल्या जाईल. ते आम्ही जेवढ्या तुम्हाला इथे औषधी सांगतो त्या सर्व औषधी आपल्याला आयुर्वेदिक दुकानामध्ये प्राप्त होतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण काळी राई हातामध्ये घेऊन त्यावर 11 माळा हा मंत्र म्हणायचा आहे आणि 11 माळा मंत्र म्हणून आपल्याला ह्या डब्यावर त्याला फेकायचे आहे. एक वेळा आपण हातावर मोहऱ्या घ्या, त्यावर 11 माळा जप म्हणा आणि थोड्या थोड्या अशा प्रकारे त्या डब्यावर 11 वेळा हा मोहऱ्या मारा आणि 11 वेळा मोहऱ्या या डब्यावर मारल्यानंतर हा डब्बा घेऊन आपण एकांत ठिकाणी जा, जिथे कोणीही व्यक्ती नसेल अशा ठिकाणी आपल्या शेतामध्ये जाऊन किंवा गावाच्या बाहेर जाऊन ह्या डब्याचे झाकण काढा आणि ह्यामधील भोवऱ्याला मुक्त करा, म्हणजे सोडून द्या. आणि त्यानंतर मित्रांनो आपण घरी या. घरी येते वेळेस किंवा जाते वेळेस कोणालाही बोलू नका. आपल्या प्रयोगाआड कोणी येणार नाही याची दक्षता घ्या. आणि घरी आल्यानंतर आपण स्वस्थ व्हा. ज्या दिवशी आपल्याला कोणतेही अवघड कार्य येईल, ज्या दिवशी आपल्याला कोणतेही अवघड कार्य करायचे असेल त्या दिवशी आपण हातामध्ये काळ्या मोहऱ्या घ्या आणि त्या मोहऱ्यावर 11 माळा हाच मंत्र म्हणा. हा मंत्र त्याच्यावर जाप करून त्या मोहऱ्यांना अभिमंत्रित करा आणि ह्या मोहऱ्या घेऊन त्याच झाडाजवळ जा ज्या झाडाहून आपण काळ्या भोवऱ्याला आपल्या घरी आणलेला आहे आणि त्या झाडावर कोणताही भोवरा दिसो, आपल्याला जो भोवरा दिसेल त्या भोवऱ्यावर ह्या अभिमंत्रित मोहऱ्या मारा. आणि अभिमंत्रित मोहऱ्या मारते वेळेस आपल्या जे मनात कार्य करायचे आहे, आपले जे कार्य करायचे आहे ते त्या भोवऱ्याला सांगा आणि आपण ह्या मोहऱ्या त्याला त्याच्याकडे फेका, म्हणजे तो भोवरा एका मिनिटामध्ये उडून जाईल आणि अशा प्रकारे उडेल की भोवरा उडल्यानंतर निश्चित असे समजून घ्या की आपले काम 100% होणार, कारण तो भोवरा ज्यावेळेस उडेल तो फक्त आपल्या कामासाठीच उडेल, एवढे नक्की जाणून घ्या. तर मित्रांनो, आपले कितीही कठीण कार्य असो, कोणतेही कार्य असो, कसल्याही प्रकारचे, तर एका दिवसाच्या आत तो भोवरा निश्चित 100% आपले कार्य करीलच. तर मित्रांनो, हा प्रयोग खूप शक्तिशाली आहे. पूर्ण श्रद्धा विश्वासाने हा प्रयोग करा आणि आपले अवघडात अवघड जे कार्य असेल ते सिद्ध करून घ्या. फक्त याचा उपयोग वाईट कामासाठी करू नका, चांगल्या कामासाठी करा, म्हणजे आपले सर्व कार्य सिद्ध होतील आणि ह्या मंत्राची सिद्धी आपल्याला सतत प्राप्त होत राहील. सतत आपल्याकडे ह्या मंत्राची सिद्धी असेल. जर याने वाईट काम केले तर निश्चित आपली ह्या मंत्राची सिद्धी जाईल आणि हा मंत्र फळ देणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे चांगले कार्य आहे ते ह्या मंत्राद्वारे, ह्या भोवऱ्याद्वारे आपण करून घ्या आणि याचा उपयोग जरूर करा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक शेअर करा. अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद.